चार दिवसानंतर सुनीता विल्यम्स आणि ॲस्ट्रॉनॉट बुच विल्मोर हे पृथ्वीवर परत येणार आहेत. ते त्यांना जेवण आणि सगळ्या गोष्टी प्रॉव्हिजन्स दिल्या जात होत्या. त्यांनी अनेक उपक्रम केले, तिथे प्रयोग केले. त्यामुळे आता त्या दोघांचे आपण खूप वाट बघतो, कारण they have become global heroes. आणि ते जेव्हा येतील तेव्हा हा एक हा एक ऐतिहासिक क्षण असेल सगळ्यांच्यासाठी, जगासाठी. काल नासाच्या केनेडी स्पेस पोर्टवरून क्रू टेन मिशनचं लॉन्चिंग झालं. स्पेसएक्स कंपनीचं रॉकेट फॅल्कॉन नाईन याने स्पेसक्राफ्ट म्हणजे क्रू मॉड्यूल ड्रॅगन याला अंतराळात सोडल्यानंतर अठ्ठावीस तासानंतर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला डॉकिंग झालं. आणि आजच सकाळी ही बातमी आली की सगळं स्मूथली किंवा व्यवस्थित पार पडलं. तर जवळजवळ सतरा हजार माईल पर आवर अशा वेगाने हे जेव्हा स्पेसमध्ये जातं तर चारशे किलोमीटर अंतरावर जिथे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन पृथ्वीच्या भोवती फिरत असतं, तर त्याला डॉकिंग करण्यासाठी आधी स्पेसक्राफ्टचा पण वेग कमी कमी करत आणून ते प्रिसिजनने अगदी जोडलं जातं. याला म्हणतात डॉकिंग आणि ही क्रुशियल मॅन्युव्हरिंग असते. तर हे आज सकाळी व्यवस्थित पार पडलं अशी नासाने बातमी दिलेली आहे. त्यामुळे आता चार दिवसानंतर सुनीता विल्यम्स आणि ॲस्ट्रॉनॉट बुच विल्मोर हे पृथ्वीवर परत येणार आहेत अशी बातमी आहे. तर या क्रू टेन मिशनमध्ये चार ॲस्ट्रॉनॉट्स म्हणजे mission commander Anne McClain, mission specialist Nicole, त्यासोबत जॅपनीज ॲस्ट्रॉनॉट ताकुयो आणि कॉस्मोनॉट किरिल हे रशियन कॉस्मोनॉट आहेत. हे चार जण काल स्पेसमध्ये गेले. अंतराळात गेल्यानंतर डॉकिंग होऊन आज स्पेस स्टेशनमध्ये ते गेलेले आहेत, त्यांचं आगमन झालं. आणि त्यानंतर चार दिवसानंतर चार ॲस्ट्रॉनॉट्स त्याच स्पेसक्राफ्टमधून ड्रॅगन कॅप्स्यूल म मधून परत येणार आहेत आणि त्यापैकी ॲस्ट्रॉनॉट सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर असतील. आठ ते दहा दिवसांच्या मोहिमेसाठी गेलेले हे दोन ॲस्ट्रॉनॉट, आता आपण त्यांची वाट बघतोय, ते कधी एकदा येतील परत पृथ्वीवर, भूमीवर, असं आपण आतुरतेने आता वाट बघतोय. तर आता काउंटडाऊन सुरू झालेला आहे. सुनीता विल्यम्सने तिचा कमांडसुद्धा पास ऑन करून आता नवीन सक्सेसर नेमलेले आहेत. तर हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन जे आहे ते खऱ्या अर्थाने इंटरनॅशनल किंवा आंतरराष्ट्रीय आहे. त्यामुळे एक कॉस्मोनॉट रशियन आहेत, दोन नासाच्या महिला ॲस्ट्रॉनॉट्स अंतराळवीर आहेत आणि एक जॅक्सा म्हणजे जपानचे ॲस्ट्रॉनॉट टाकुयो पण आहेत.
आणि येणारे चार ॲस्ट्रॉनॉट्सपैकी सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे सगळ्यात जास्ती अनुभव घेऊन येत आहेत आणि आता जवळजवळ आठ ते दहा महिने ते स्पेसमध्ये अंतराळात अडकलेले होते, पण ॲज सच ते स्ट्रँडेड किंवा फसलेले नव्हते. त्यांना जेवण आणि सगळ्या गोष्टी प्रोव्हिजन्स दिल्या जात होत्या. त्यांनी अनेक उपक्रम केले, तिथे प्रयोग केले. सुनीता विल्यम्सने अजून एक रेकॉर्ड केलं, स्पेस स्टेशनच्या बाहेर जाऊन स्पेस वॉक किंवा extra vehicular activity, repair maintenance करून अनेक यशस्वी प्रयोग केलेले आहेत. त्यामुळे आता त्या दोघांचे आपण खूप वाट बघतो, कारण they have become global heroes आणि ते जेव्हा येतील तेव्हा हा एक हा एक ऐतिहासिक क्षण असेल सगळ्यांच्यासाठी, जगासाठी. तर एकोणीस तारखेची आपण आता वाट बघतोय. धन्यवाद.